श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. भूलोकसारं भुवनैकनाथं नाथादिनाथं नरलोकनाथं कृष्णावतारं करुणाकटाक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीमद्भागवत महापुराण चतुर्थ स्कंध अथ षोडशोऽध्यायः. मैत्रेय म्हणतात, महाराज पृथू जेव्हा असे म्हणाले तेव्हा त्यांच्या वचनामृताचा आस्वाद घेऊन सूत इत्यादी गायक प्रसन्न झाले. नंतर मुनींच्या प्रेरणेने त्यांची ते या प्रकारे स्तुती करू लागले. आपण साक्षात देवश्रेष्ठ श्री नारायणच आपल्या मायेने अवतीर्ण झाला आहात. आम्ही आपला महिमा वर्णन करण्यास समर्थ नाही. आपण जन्म तर राजा वेनाच्या शरीरापासून घेतला आहे, परंतु आपल्या पुरुषार्थाचे वर्णन करताना ब्रह्मदेवांच्या सारख्यांची बुद्धीसुद्धा चक्रावून जाते. परंतु आपल्या कथामृताच्या आस्वादनामध्ये आदरबुद्धी ठेवून मुनींच्या उपदेशानुसार त्यांच्याच प्रेरणेने आम्ही आपल्या प्रशंसनीय कर्मांचा थोडा विस्तार करू इच्छितो. आपण साक्षात श्रीहरींचा कलावतार आहात आणि आपली कीर्ती मोठी आहे. हे धर्म धारण करणाऱ्यांमध्ये श्रेष्ठ महाराज पृथू लोकांना धर्माचरणात प्रवृत्त करून धर्ममर्यादेचे रक्षण करतील, तसेच धर्मविरोधकांना शासन करतील. हे एकटेच वेळोवेळी प्रजेचे पालन पोषण आणि मनोरंजन इत्यादी कार्यानुसार आपल्या शरीरात भिन्न भिन्न लोकपालांच्या मूर्ती धारण करतील. तसेच यज्ञ इत्यादींनी स्वर्गलोक आणि पर्जन्यवृष्टीने भूलोक अशा दोघांचेही हित करतील. सर्वांच्या ठिकाणी समदर्शी असणारे हे ज्याप्रमाणे सूर्य 8 महिने तापून पाणी शोषून घेतो आणि पावसाळ्यात त्याचा वर्षाव करतो, तसेच हे योग्य वेळी कर घेतील आणि योग्य वेळी प्रजेच्या हितासाठी तो खर्च करतील. हे दुःखितांच्या बाबतीत दयाळू असतील. जर कधी एखाद्याने यांच्या बाबतीत गैरवर्तन केले तर हे पृथ्वीप्रमाणे त्याचा तो अनुचित व्यवहार क्षमाशीलपणे सहन करतील. जरी कधी पाऊस पडला नाही आणि प्रजेचे प्राण संकटात सापडले तर त्यावेळी राजवेशधारी हे श्रीहरी इंद्राप्रमाणे जलवर्षाव करून तिचे सहज रक्षण करतील. हे आपल्या अमृतमय मुखचंद्रावरील मनोहर हास्य आणि प्रेमपूर्ण नजरेने सर्व लोकांना आनंदमग्न करतील. यांचे मनोगत कोणाला समजणार नाही. यांचे कार्यही गुप्त राहतील, तसेच ती करण्याची यांची पद्धतही गूढ असेल. यांचे धन नेहमी सुरक्षित राहील. हे अनंत महात्म्य आणि गुणांचे एकमेव आश्रय असतील. अशा प्रकारे मनस्वी पृथू साक्षात वरुणासारखेच असतील. महाराज पृथू वेनरूप अरणीच्या मंथनातून प्रगट झालेल्या अग्निप्रमाणे आहात.
शत्रूंना हे अजिंक्य आणि दुस्सह होतील. हे त्यांच्याजवळ राहून सुद्धा पुष्कळ लांब असल्यासारखे राहतील. शत्रू यांचा कधीच पराभव करू शकणार नाहीत. जसा प्राण्यांच्या शरीरात राहणारा प्राणरूप सूत्रात्मा शरीराच्या आतबाहेरील सर्व व्यवहार पाहत असून सुद्धा उदासीन असतो, त्याप्रमाणे हे गुप्तहेरांच्या द्वारा प्राण्यांचे गुप्त आणि प्रगट सर्व प्रकारचे व्यवहार पाहून सुद्धा त्याविषयी उदासीन राहतील. हे धर्ममार्गात स्थिर राहून दंडनीय नसेल तर आपल्या शत्रूच्या मुलाला सुद्धा दंड देणार नाहीत आणि दंडनीय असेल तर आपल्या पुत्रालाही दंड देतील. भगवान सूर्य मानसोत्तर पर्वतापर्यंत जितका प्रदेश आपल्या किरणांनी प्रकाशित करतो त्या संपूर्ण प्रदेशावर यांचे निष्कंटक राज्य राहील. हे आपल्या कार्यांनी सर्व लोकांना सुखी करतील, त्यांचे मनोरंजन करतील. त्यांच्या या मनोरंजनात्मक व्यवहारांमुळे प्रजा त्यांना खऱ्या अर्थाने राजा म्हणेल. हे दृढसंकल्प, सत्यप्रतिज्ञ, ब्राह्मण भक्त, वृद्धांची सेवा करणारे, शरणांगत वत्सल, सर्व प्राण्यांना मान देणारे आणि दीनांवर दया करणारे होतील. हे परस्त्रीमध्ये मातेप्रमाणे भक्ती ठेवतील, पत्नीला आपले अर्धे अंग मानतील, प्रजेवर पित्याप्रमाणे प्रेम करतील आणि वेदवेत्यांचे सेवक होतील. सर्व प्राणी आपल्या शरीराप्रमाणे यांच्यावर प्रेम करतील. हे सुहृदांचा आनंद वाढवतील. हे नेहमी वैराग्यशील पुरुषांवर विशेष प्रेम करतील आणि दुष्टांना दंडपाणी यमराजाप्रमाणे नेहमी दंड देण्यासाठी उद्युक्त राहतील. तिन्ही गुणांचे अधिष्ठाता आणि निर्विकार साक्षात श्री नारायणांनीच यांच्या रूपाने आपल्या अंशापासून अवतार घेतला आहे. ज्ञानी लोक अविद्येमुळे यांच्या ठिकाणी प्रतीत होणाऱ्या अनेकत्वाला मिथ्याच समजतात. हे अद्वितीय वीर आणि एकछत्री सम्राट होऊन एकटेच उदयाचलापर्यंत सर्व भूमंडळाचे रक्षण करतील आणि आपल्या विजयी रथात बसून हातात धनुष्य घेऊन सूर्याप्रमाणे सगळीकडे भ्रमण करतील. त्यावेळी ठिकठिकाणचे सर्व लोकपाल आणि राजे यांना भेटी अर्पण करतील. त्यांच्या पत्न्या यांचे गुणगान करतील आणि या आदिराजाला साक्षात श्रीहरी समजतील. हे प्रजापालक राजाधिराज होऊन प्रजेच्या जीवननिर्वाहासाठी गोरूपधारणी पृथ्वीचे दोहन करतील आणि इंद्राप्रमाणे आपल्या धनुष्याच्या टोकाने पर्वत सहज फोडून पृथ्वी सपाट करतील. रणभूमीवर कोणीही यांचा वेग सहन करू शकणार नाही. ज्यावेळी हे जंगलामध्ये शेपूट उंचावून फिरणाऱ्या सिंहाप्रमाणे आपल्या आजगव धनुष्याचा टणत्कार करीत पृथ्वीवर संचार करतील, त्यावेळी दुष्टांचा मागमूसही राहणार नाही. हे सरस्वती नदीच्या उगमस्थानावर 100 अश्वमेध यज्ञ करतील, तेव्हा शेवटच्या यज्ञानुष्ठानाच्या वेळी इंद्र यांचा घोडा पळवील. आपल्या महालाच्या बागेत यांची एक वेळ भगवान सनतकुमारांशी गाठ पडेल. त्यांची हे एकटेच भक्तिपूर्वक सेवा करून अशा निर्मल ज्ञानाची प्राप्ती करून घेतील की ज्यामुळे परमब्रह्माची प्राप्ती होते.
अशा प्रकारे जेव्हा यांचा पराक्रम जनतेच्या समोर येईल तेव्हा हे परमपराक्रमी महाराज जिकडे तिकडे आपल्या चरित्राचीच चर्चा चाललेली ऐकतील. यांची आज्ञा कोणीच मोडू शकणार नाही. तसेच हे चारी दिशा जिंकून आपल्या तेजाने प्रजेचा क्लेशरूप काटा काढून टाकून सर्व भूमंडळाचे शासक होतील. त्यावेळी देव आणि असुरसुद्धा यांच्या अतीव प्रभावाचे वर्णन करतील. अध्याय 16वा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया चतुर्थस्कन्धे षोडशोऽध्यायः. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभो. नाम संकीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनस्तं नमामि हरिं परम्. हृदयांतरी वसेतु श्रीगुरुमाऊली वरद हस्तधर मम शिरी. तव प्रेमलाभो जन्म जन्मांतरी उद्धारावे चैतन्यघन सद्गुरु श्री हरिराया. कशाला दिला जन्म तेही कळेना, करावे परिकाय तेही सुचेना. जावो न जीवन परिमाझे वाया, क्षमा कर क्षमा कर श्री सद्गुरुराया. ऋषिकेश मे वाग्मन काय जातं, हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन्. क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्री सद्गुरुचरणारविन्दार्पणमस्तु. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पितमस्तु.